Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
दहेगाव येथे दुर्गा मातेला भक्तांचा जड अंतःकरणाने निरोप. राळेगाव तालुका, दिनांक चार ऑक्टोबर. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळांच्या वतीने नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील एकूण चौदा ठिकाणी दुर्गा मातेची स्थापना करण्यात आली होती. नवरात्रीच्या नऊ दिवसांत विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करून भक्तिमय वातावरणात उत्सव पार पडला. दिनांक तीन ऑक्टोबर रोजी नऊ मंडळांच्या दुर्गा मातेच्या मूर्ती विसर्जन मिरवणुका गावातील प्रमुख मार्गाने पार पडल्या. टाळ, मृदंग, ढोल, ताशांच्या गजरात देवीभक्त महिला, पुरुष व बालगोपाळांनी जड अंतःकरणाने मातेला निरोप दिला. संपूर्ण परिसरात भक्तिरस आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. विसर्जन मिरवणुकीत कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी वडकी पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. दहेगाव बीटचे जमादार निलेश वाढई, पीएसआय कुडमेथे, महिला पोलीस अलका आसतक्वार तसेच होमगार्ड प्रवीण चौधरी, भूषण महाजन, अविनाश गानफाडे व प्रीतम मते यांनी विशेष परिश्रम घेऊन विसर्जन शांततेत पार पाडले. नवरात्र उत्सवानिमित्त गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि प्रशासनाच्या दक्षतेमुळे दुर्गा मातेचे विसर्जन आनंदी व शांततेच्या वातावरणात संपन्न झाले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे, वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.